मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महावितरणच्या होम पेजला. तर आजचा विषय थोडा वेगळा आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी महावितरण अंतर्गत महावितरण अभय योजना 2024 सुरू आहे. तर मित्रांनो, ही योजना बऱ्याच लोकांसाठी फायद्याची ठरू शकते. तर विशेष करून ज्या ग्राहकांचे, वीज ग्राहकांचे विद्युत कनेक्शन खंडित केले गेले आहेत किंवा कट केले गेले आहेत, अशा ग्राहकांना एक शेवटची संधी म्हणून महावितरण अभय योजना ही सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, योजना जी आहे ती 1 सप्टेंबर 2024 ते 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत राबवण्यात येत आहे. तर आता बघूया या योजनेचे पात्रतेचे निकष काय आहेत आणि कुठले ग्राहक या योजनेचा फायदा किंवा लाभ घेऊ शकतात. बघा, दिनांक 31/3/2024 म्हणजे 31 मार्च 2024 रोजी किंवा त्यापूर्वी कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेले सर्व उच्च दाब व लघुदाब ग्राहक, हाय टेन्शन आणि लो टेन्शन, फक्त कृषी व सार्वजनिक पाणी पुरवठा ग्राहक वगळून या योजनेत सहभागी होण्यास पात्र असतील. बघा मित्रांनो, जे ॲग्रिकल्चर कनेक्शन आहे म्हणजे शेतकऱ्यांचे कनेक्शन आहे ते, त्यानंतर सार्वजनिक पाणी पुरवठा ग्राहक हे वगळून बाकीचे उर्वरित जे आहेत आपले डोमेस्टिक कनेक्शन असतील म्हणजे जे आपण घरगुती कनेक्शन वापरतो ते, त्यानंतर हाय टेन्शन लो टेन्शन हे सगळे या योजनेसाठी पात्र असतील. आता जसं मी सांगितलं, योजनेचा कालावधी जो आहे तो 1 सप्टेंबर 2024 ते 30 नोव्हेंबर 2024. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण बघणार आहोत. बघा, योजनेचे फायदे आणि निकष. तर बघा, ग्राहकांनी देय असलेल्या रकमेतून 100% विलंब आकार आणि व्याज माफ केले जाईल आणि 100% मूळ थकबाकी रक्कम भरल्यानंतर कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या तारखेपासून अर्जाच्या तारखेपर्यंत कोणतेही व्याज आकारले जाणार नाही. मित्रांनो बघा, ज्या ग्राहकांचा विद्युत पुरवठा खंडित केला गेलेला आहे अशा ग्राहकांना कुठल्याही प्रकारचं व्याज किंवा विलंब आकार त्या ठिकाणी आकारला जाणार नाही. फक्त तुम्हाला जी तुमची मूळ रक्कम आहे थकबाकीची तेवढीच भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्ही जर एक रकमी म्हणजे वन टाइम पूर्ण रक्कम जी आहे तुमची पेंडिंग रक्कम ती जर भरली तर तुम्हाला त्या ठिकाणी काही 5% सवलत सुद्धा मिळू शकते. बघा, जे उच्चदाब ग्राहक आहेत म्हणजे हाय टेन्शन कंझ्युमर जे आहेत त्यांनी जर वन टाइम पेमेंट केलं तर त्यांना 5% सवलत आणि जे लघुदाब ग्राहक आहेत म्हणजे आपले घरगुती कनेक्शन त्यामध्ये येतील 11 kV पर्यंत, तर त्यांना 10% त्या मूळ रकमेत सुद्धा सूट मिळू शकते. सोबत जर तुम्ही एक रकमी हे पेमेंट करू शकत नसाल किंवा वन टाइम करू शकत नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी 30% पेमेंट करणं गरजेचं आहे. समजा तुमचं जे थकीत वीज बिल आहे ते 10,000 आहे, तर 10,000च्या 30% मध्ये तुम्हाला 3,000 रुपये भरावे लागतील आणि उर्वरित जे 6,000 असतील त्या 6,000साठी वेगवेगळे 6 टप्पे म्हणजे प्रत्येक टप्प्यात तुम्हाला 1,000 रुपये असे 6 टप्पे भरावे लागतील. असे मिळून तुम्हाला तुमचे जे 10,000 आहे ते भरावे लागतील. हे मी फक्त एक उदाहरण दिलं. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सवलत मिळू शकते. तर जे आतापर्यंतचे ग्राहक ज्यांचा घरगुती कनेक्शन असेल किंवा कमर्शियल असेल खंडित केलं गेलेलं आहे, पेंडिंग आहे आणि त्यांनी आतापर्यंत वीज बिल भरलेलं नाही, त्या ग्राहकांना फक्त आणि फक्त मूळ जी थकबाकीची रक्कम आहे तेवढीच भरायची आहे. कुठलाही या ठिकाणी व्याज किंवा विलंब आकारला जाणार नाही. तर बघा या ठिकाणी अर्ज कसा करायचा, या ठिकाणी एकदम सोप्या भाषेतलं एक हेल्प मॅन्युअल आहे. याची PDF link मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि एकदम सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त संख्येने आपण याचा लाभ घ्यावा ज्या ग्राहकांचे विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित केला गेला असेल. तर या ठिकाणी या वेबसाईटची लिंक सुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि सोबतच आपली जी PDF आहे अर्ज कसा करायचा सुद्धा या ठिकाणी मी देणार आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो ग्राहक क्रमांक आवश्यक असेल. तुम्हाला जर या योजनेत सहभागी व्हायचं असेल किंवा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ग्राहक क्रमांक असणं आवश्यक आहे. तुमचं जुनं जे इलेक्ट्रिक बिल असेल ते असणं आवश्यक आहे, त्यावरती तो ग्राहक क्रमांक असतो. तर मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.